श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी कालच्या व्हिडिओमध्ये कुलदेवीचं काय महत्त्व आहे आपल्या आयुष्यात, आपण कुलदेवीची कशी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कशी सेवा करायला पाहिजे याबद्दल पूर्ण माहिती दिलेलीच आहे. तर कुलदेवी जी असते तर ते आपल्या कुळाची आई असते. जसं आपली आई आपल्या लेकरांना सामावून घेत असते, तिच्या काही लेकरांच्या चुका झाल्या असतील, काही चुकलं असेल तर ते पूर्ण ज्या चुका आहेत चुकासहित आपली आई आपल्याला सामावून घेत असते. त्याचप्रमाणे आपल्या कुळाची जी कुलदेवी आहे तर ती सुद्धा आपल्या सर्व कुळांना ती सामावून घेत असते आणि त्याचप्रमाणे आईप्रमाणे ती आपल्या कुळाचं संरक्षण करत असते आणि आपली प्रगती होण्यासाठी आपली आई आपल्याला मदत करत असते. आणि तसंच आपल्या जीवनाचं कल्याण करण्यासाठी सुद्धा कुलदेवी ही आपल्याला साथ देत असते. सर्वप्रथम आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा ही व्हायलाच पाहिजे. रोज आपल्या कुलदेवीची सेवा ही व्हायला पाहिजे. तर आपल्याला कमीत कमी एक माळ ही आपल्या कुलदेवीचा जप हा करायचाच आहे. तर बघा, आपण स्वामींचे जे आपण भक्त आहोत, आपली स्वामींची नित्यसेवा ही चालूच आहे. पण आपण जर ह्या कुलदेवीची जी सेवा आहे, आपल्या कुलदेवीची सेवा करून आपण त्यानंतर आपल्या स्वामींची सेवा करतो, तेव्हा म्हणजे देवांचं तत्व आहे, इष्टदेवांचं जे तत्व असतं तर ते 1000 पटीने वाढलेलं असतं. त्यामुळे आपण जी काही इष्टदेवांची सेवा करत असतो तर ती सहजपणे ही सेवा आपल्या इष्टदेवांपर्यंत पोहोचत असते. त्यामुळे पहिला मान हा कुलदेवीचा असतो. कुलदेवींची सेवा करून आपल्याला आपल्या इष्टदेवांची सेवा ही करायची आहे. साधी सोपी सेवा जरी रोज केलात ना तर कुलदेवीचा आशीर्वाद, कुलदेवीची कृपा ही कायम आपल्यासोबत असते. या उलट ही सेवा आपण करत नसेल, कुलदेवीलाही आपण विसरलेला असेल कुठे ना कुठे, आपली सेवा ही कुलदेवीची होत नसेल तर आपल्याला बऱ्याच संकटांना सामोरं सुद्धा जावं लागत असते. म्हणजे मुलांचं शिक्षण असू द्या, मुलांचे लग्न असू द्या, संतती न होणे, कामामध्ये बरेच अडथळे येत राहणे, अशा बऱ्याच समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागत असतं. त्यामुळे आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा ही रोज करायची आहे, सगळ्यांनी रोज करायची आहे. आता बघा, ज्यांना आपली कुलदेवी माहिती आहे तर त्यांनी आशा आहे ते सगळेजणच आपल्या कुलदेवीची ही सेवा करत असतील. पण ज्यांना आपली कुलदेवीच माहिती नाही, की माहिती नाही आहे की आमची कुलदेवी कोण आहे, कुलदेव कोण आहेत आमचे, तर त्यांनी काय करायचं? आपली कुलदेवी कुलदैवत माहिती नाही तर त्यांनी काय करायचं? आपल्याला त्यासाठी आपले कुलदेवी कुलदैवत आपल्याला माहिती होण्यासाठी आपण कोणते उपाय केले पाहिजे, त्या उपायाने आपले कुलदेवी, आपली जे कुलदैवत आहे तर ते नक्कीच आपल्याला संकेत देतात. तर ते उपाय कोणते आहेत याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नॉर्मली बघा, म्हणजे प्रत्येक गावामध्ये एक देवीचं मंदिर असतं. तर ती जी म्हणजे बरेच जण ती कुलदेव देवी म्हणून त्यांची उपासना रोज करत असतात. तर गावातली जी देवी असते तर ती कधीच कुलदैवत नसते. तर जे 3.5 पीठ आहे त्यापैकी तुळजापूरची तुळजा भवानी आहे, महालक्ष्मी आहे कोल्हापूरची, वणीची सप्तश्रृंगी देवी आहे, माहूरगडची रेणुका देवी आहे. तर ह्या आता समजा आपल्याला माहिती नाही आपली कुलदेवी नेमकी कोणती आहे, तर आपल्याला काय करायचं आहे त्यासाठी बघा आपल्याला मी एक छोटासा उपाय सांगणार आहे. बघा, पहिला उपाय मी तुम्हाला सांगते. पहिल्या उपायामध्ये आपल्याला ही सेवा 21 दिवस करायची आहे. यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. तर एक म्हणजे आता 21 दिवसामध्ये 7 7 7 असा आपल्याला ग्रुप करायचा आहे. म्हणजे एक नारळ आपल्याला 7 दिवस वापरायचा आहे, दुसरा नारळ 7 दिवस वापरायचा आहे आणि तिसरा नारळ 7 दिवस वापरायचा आहे. म्हणजे ही 21 दिवसाची जी सेवा आहे तर त्यासाठी आपल्याला 3 नारळ लागणार आहेत. तर बघा, तुम्ही अगदी कोणत्याही दिवसापासून या उपायाला सुरुवात करू शकतात. तर काय करायचं आहे, तर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे आणि नारळ घेतल्यानंतर नारळाचा जो सेंडा असतो तर सेंडा तो आपला देवघर आहे तर देवघराच्या समोर आपल्याला थांबायचा आहे यासाठी. आणि नारळाचा जो सेंडा असतो तर तो आपल्या देवांकडे व्हायला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला आपल्या हातामध्ये नारळ पकडायचा आहे आणि त्याच्यावरती एक कापूर ठेवायचा आहे. आपल्याला फक्त एक कापूर ठेवायचा आहे आपल्या नारळावरती. आणि आपल्याला कंटिन्यू 7 दिवस म्हणजे सकाळी एक कापूर त्याच्यावरती जाळायचं आणि संध्याकाळी एक कापूर त्याच्यावरती जाळायचं. म्हणजे आपली जेव्हा देवपूजा होते तर आपण नॉर्मली कापूर जाळतच असतो, तर त्यावेळेस आपली देवपूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला त्या नारळावरती एक कापूर ठेवायचं आणि आपण अगोदर स्वामी समर्थांना प्रार्थना करायची की माझे कुल जे दैवत जे कोणी आहेत तर त्यांनी मला संकेत द्यावा असं स्वामींना प्रार्थना करायची. कापूर आहे तर ते नारळावरती आपल्याला जाळायचं आहे. आणि नंतर बघा, आपण जेव्हा संध्याकाळी दिवा लावतो त्यावेळेस सुद्धा सेम असंच करायचं. त्यावेळेस सुद्धा आपल्याला एक कापूर हा नारळावरती आपल्याला जाळायचा आहे. म्हणजे रोज सकाळी आणि संध्याकाळी असं कंटिन्यू 7 दिवस असं करायचं आपल्याला. तर 7 दिवसामध्ये तुमच्या नारळाला तडा गेला असेल तर काय करायचं, नारळाला तडा गेला असेल तर ते फोडायचं आणि खायचं आणि आपल्याला दुसरा नारळ घ्यायचा आहे पुढच्या दिवसासाठी. जर या नारळाला तडा गेलेला नसेल तर काय करायचं, हे नारळ जे आहे तर ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये हे व्हायचं आहे.
आणि त्याच्यानंतर 8व्या दिवसापासून आपल्याला दुसरा नवीन नारळ याच्यासाठी लागणार आहे. म्हणजे असे 7 7 7 असं म्हणजे 3 नारळ आपल्याला यासाठी लागणार आहेत. तर हा उपाय करून बघा. म्हणजे त्याच्यानंतरचा दुसरा उपाय एक मी सांगणार आहे. तर आपल्याला याच्यासाठी 5 मंगळवार हा उपाय करायचा आहे. तर बघा, आपल्याला मंगळवारी आपण एकादशीचा जसा उपवास असतो ना, तर आपल्याला तसा उपवास पकडायचा आहे. म्हणजे या मंगळवारी आपल्याला जेवण करायचं नाही. तुम्ही फळं खाऊ शकता, दूध पिऊ शकता, चहा, कॉफी, परत तुम्ही जे एकादशीला आपण जे साबुदाणा खिचडी खातो किंवा भगर खात असतो, तर या सगळ्या गोष्टी तुम्ही या दिवशी खाऊ शकता. अगदी जशी एकादश असते त्याप्रमाणे आपल्याला या दिवशी मंगळवारच्या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. आणि आपल्याला या दिवशी काय करायचं आहे बघा, आपल्याला 2 विड्याची पानं घ्यायची आहेत आणि एक सुपारी घ्यायची आहे आणि ते देवापुढे आपल्याला ठेवायचे आहे. आपलं जे देवघर आहे तर तिथे देवापुढे आपल्याला हे विड्याची 2 पानं आणि सुपारी हे ठेवायची आहे. आणि आपल्याला दुर्गा सप्तशतीचा एक पाठ यामध्ये करायचा आहे. त्यानंतर बघा, आपण दिवसभरामध्ये तुम्ही ही सेवा कधीही करू शकता. आणि रात्रीच्या वेळेस आपण जी विड्याच्या पानावरती जी सुपारी ठेवलेली आहे तर ती सुपारी आपल्याला आपण जेव्हा झोपतो तर रात्री झोपताना आपल्या उशाखाली ती सुपारी ठेवायची आहे. तर आपल्याला असं प्रत्येक 5 मंगळवारी हे असं करायचं आहे. आता तुमची मध्ये पिरियड्स वगैरे आले तर ठीक आहे, तर तुम्ही तो स्किप करायचा जो काही मंगळवार आहे आणि पुढचा मंगळवार तुम्ही पकडू शकता. तर असे 5 मंगळवार हा उपाय करायचा आहे. तर बघा, आपण या दोन्हीपैकी कोणताही तुम्ही उपाय केलात, अगदी कोणताही उपाय केलात, फक्त मनापासून करा, श्रद्धेने करा, विश्वासाने करा, तर तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये देव येऊन हे संकेत देतात की तुमची कुलदेवी ही कोणती आहे. तर बघा, तुम्ही ही तुमच्या या सेवा चालू असताना कोणी तुम्हाला तुळजापूरच्या तुळजाभवानीचा प्रसाद आणून देईल किंवा तिच्या सप्तशृंगीचा प्रसाद आणून देईल, काहीतरी कोणीतरी म्हणेल की मी आता तुळजापूरला जाणार आहे, मी कोल्हापूरला जाणार आहे, असं कोणीतरी आपल्या <clears throat> या ज्या कुलदेवी आहेत तर कुठे ना कुठे त्याचा उल्लेख आला तर तो संकेत आपल्याला ते देतात. म्हणजे याच्यातून आपल्याला ओळखायचं आहे की आपली कुलदेवी कोणती आहे. म्हणजे स्वप्नामध्ये सुद्धा म्हणजे संकेत देत असतात. तर स्वप्नामध्ये डायरेक्ट तुम्हाला तुळजापूरची तुळजाभवानी येऊन सांगणार नाही की मी तुमची कुलदेवी आहे, तर आपल्याला काही संकेत देतील बघा. जसं बघा, म्हणजे आता समजा स्वप्न आलं की तुम्ही खूप खाली जातायत, जिथे खूप पायऱ्या आहेत तुम्ही खूप खोल जाताय, किंवा तुम्हाला 4 हात असलेली देवी कोणती दिसली तर आपण समजायचं की आपली देवी ही तुळजापूरची तुळजाभवानी आहे. तर दुसरा संकेत बघा, तुम्हाला स्वप्नामध्ये असे खूप खांब आले, खूप खूप जिथं बघताय तुम्ही तिथे खूप खांब दिसत आहे, तर तेव्हा समजायचं की तुमची जी कुलदेवी आहे तर ती कोल्हापूरची महालक्ष्मी आहे. तर तिथे बघा, तिथे महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये खूप खांब आहेत, मोजताही येत नाही तेवढे सुद्धा, एवढे खांब आहेत. तर असा आपल्याला संकेत मिळेल. किंवा बघा तुम्हाला असाही संकेत मिळेल की तुम्हाला स्वप्नामध्ये तुम्ही खूप वरती चढताय, खूप उंच जाताय, खूप उंच जाताय, तर असं तुम्हाला स्वप्न पडले तर समजावं की तुमची कुलदेवी ही म्हणजे रेणुकादेवी ही तुमची कुलदेवी आहे हे असं समजावं. त्यानंतर बघा तुम्हाला <clears throat> अगदी म्हणजे पुरुषाच्या आकाराची आणि एकदम 18 हात भुजा असलेली देवी दिसली किंवा एखादी प्रतिमा तुमच्या समोर स्वप्नामध्ये आली किंवा तुम्हाला कुठे भास झाला तर समजावं की वणीची जी सप्तश्रृंगी आहे तर ती तुमची कुलदेवी आहे. तर अशा छोट्या छोट्या संकेतवरून तुम्हाला समजून जाईल किंवा एखादा तुम्हाला क्ल्यू भेटेल, काहीतरी कुठून ना कुठून तुम्हाला तुमची कुलदेवी आहे, कुलदैवत आहे तर ते त्याचा तुम्हाला नक्कीच ते माहिती होतं. त्याचबरोबर बघा बरेच बरेच ज्योतिष वगैरे सांगतात की ज्या कुलदेवी त्यांना सापडत नसेल किंवा खूप प्रयत्न करूनही त्यांना कुलदेवी कोण आहे ते कळत नसेल तर आपल्याला नॉर्मली ज्यांना माहिती नाही आहे की आपले कुलदेव कोण आहे तर त्यांनी जे ज्योतिबा आहे तर त्यांना आपलं कुलदेव मानावं. आणि जे कुलदेवी आपल्याला माहिती नसेल तर तुळजापूरची जी तुळजा भवानी आहे तर त्यांना आपल्याला कुलदेवी मानायचं आहे, असा सल्ला हे बरेच ज्योतिष सुद्धा देत असतात. तर तुमची कोणती कुलदेवी आहे तर ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अशा पद्धतीने आपण आपली कुलदेवी ही जाणून घेऊ शकतो आणि आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद, कुलदेवीची कृपा ही आपल्यावर कायम त्याने राहणार आहे. आपल्याला सेवाही आपल्याला रोज करायचीच आहे. माझी ही छोटीशी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे, याला काहीही पैसे लागत नाहीत. कृपया सगळ्यांनी माझे चॅनल हे सबस्क्राईब करा. चला तर मग आता परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.